दिवाळीची सुरुवात होत आहे आणि दिवाळीला सगळ्यात कोणता पदार्थ मी तुम्हाला करून दाखवत आहे तो म्हणजे balushahi करून दाखवत आहे. अतिशय तशी तर balushahi बऱ्याच जणांना कठीण वाटते, परंतु हे बिलकुल कठीण नाही आहे, खूप सिंपल पद्धतीने आहे आणि मी तुम्हाला परफेक्ट असे मापसुद्धा सांगणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही करून बघा आणि झटपट होणारी आहे. मार्केटमध्ये तरी आपण balushahi घेतली तर खूप महाग असते आणि तिची टेस्ट पाहिजे तशीसुद्धा चांगली राहत नाही, परंतु तुम्ही घरी जर केली ना खरोखर ही खूप छान होते. कोणतीही तेलकट नाही ना कोणती चिपचिपी नाही. चला तर त्याच्यासाठी आपल्याला कोणते साहित्य घ्यावं लागेल. आता इथे मी मैदा घेतलेला आहे. कोणत्याही वाटीने तुम्ही माप घ्या. तर इथे मी एकाच वाटीने घ्यायचं, मात्र इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपण घेतला, मग काय करायचं आपल्याला, मैदा आपल्याला गाळून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये कोणतं बारीक सूक्ष्म असं घाण असलं का ते निघून जाते. किंवा मग काय करायचं, त्यामध्ये थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि बेकिंग पावडर टाकायचं आणि तूप टाकायचं आपल्याला. आता इथे मी तीन चमचे तूप टाकलेले आहे, लागेल तर आपण परत टाकू. आता पूर्ण हाताने हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे आणि परत एक चमचा तूप टाकलेले आहे. एकूण चार चमच आपण तूप टाकायचे, जोपर्यंत त्याची मुठ्ठी वळत नाही तोपर्यंत. आता मग काय करायचं, पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाण्याने आपल्याला भिजवायचं आहे. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की बा आपल्याला पाणी किती लागलेलं आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला चोळायचं आहे. खूप आसट किंवा असं आपल्याला किंवा खूप घट्ट असं आपल्याला उंडा भिजवायचा नाही आहे. बिलकुल अर्धी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे आणि आता याला आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता दहा मिनटं रेस्ट होत आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं, त्याचा पाक करायचा. आता आपण दोन वाटी मैदा घेतलेला होता तर मी दीड वाटी तिथे साखर घेतलेली आहे. दीड वाटी आपण साखर घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आणि पूर्ण आपल्याला साखर विरघळू द्यायची आहे. खूप असा पक्का पाक आपल्याला मुळीच करायचा नाही आहे. आता सुरुवातीला मी असंच विरघळून घेत आहे आणि नंतर मी गॅस चालू करणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचं आहे. लिंबू कशासाठी टाकायचं, जेव्हा आपण balushahi करतो ना तर त्या बालुशाहीला वरून असं पांढुरकं राहत नाही म्हणून आपल्याला, किंवा साखर उमटत नाही म्हणून आपल्याला लिंबू टाकायचं आहे आणि दोन विलायची टाकायची आहे. तुम्ही बारीक करून टाकू शकता, परंतु मी असेच फोडून टाकलेले आहे. आणि थोडं आपल्याला केशरी रंग टाकायचा, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू. आता पाक कसा करायचा, बिलकुल एक तारीला असा होत आहे बा असं झालं की लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. खूप पक्का आपल्याला पाक करू द्यायचा नाही आहे. आता गॅस आता बंद केलेला आहे आणि दहा मिनटंसुद्धा उंडा भिजवायला झालेला आहे.
आता त्याची मी तुम्हाला फोल्ड सांगणार आहे. इथे मात्र खूप इम्पॉर्टंट आहे फोल्ड कशी करायची. पूर्ण उंडा घेतलेला आहे, त्याला आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप जोर देऊन लाटायचं नाही आहे आणि मधातून आपल्याला काप करायचे आहे. आता ती फोल्ड त्या फोल्डवर आपल्याला ठेवायची आहे. परत प्रेस करायचं आपल्याला, परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जितक्या तुम्ही फोल्ड कराल ना तितकी balushahi खूप छान होते. परत आपल्याला चाकूने कापायचं आहे आणि ती फोल्ड परत आपल्याला त्यावर ठेवायची आहे. बघा मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ दाखवत आहे आणि परत आपल्याला फोल्ड करायची आहे. जितक्या वेळा मी फोल्ड केली आहे ना तितक्या वेळा मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवत आहे आणि तुम्ही व्यवस्थित बघा. परत आपल्याला काप करून घ्यायचं आहे, परत ती फोल्ड आपल्याला त्यावर टाकायची आहे. असं आपल्याला कापायचं आणि फोल्ड करायची आणि आता पूर्ण लांब करून आपल्याला परत कापायचं आणि एकावर एक फोल्ड करायची आहे. आणि आता सगळ्या शेवटी आपल्याला परत लाटून घ्यायचं आणि त्याच्या दोन तुकडे करायचे आणि छोटे छोटे आपल्याला उंडे करायचे. गोल करून घ्यायचं आणि पंजाच्या याने आपल्याला काय करायचं, तो उंडा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. बघा त्या पद्धतीने प्रेस करायचा आणि मधात आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. खूप प्रेस करायचा नाही, हलक्या हाताने प्रेस करायचा, हलक्या हातानेच आपल्याला गोल करायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी balushahi सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा इतक्या balushahi झालेल्या आहे. दोन वाटीमध्ये बारा किंवा तेरा होतात किंवा कमी जास्त लहान मोठ्या जर करत असाल तर. आणि तेल बिलकुल मंद आचेवरच आपल्याला ठेवायचं आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, बिलकुल मंद असं. आणि त्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला balushahi टाकायची आहे. इथे मात्र गॅस मुळीच मोठा करायचा नाही. जर तुम्ही गॅस मोठा केला तर काय होईल, वरून तर शिजेल परंतु आतमधून मात्र कच्चे राहील, म्हणून आपल्याला इथे मात्र वेळ लागतो. आणि जोपर्यंत त्याचा कलर चांगला चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला दोन्ही साईडनी पलटून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला balushahi काढून पाकामध्ये टाकायची आहे. पाकामध्ये टाकल्यानंतर काय करायचं, आपल्याला दोन्ही साईडने एक दोन वेळा पलटून घ्यायचं, म्हणजे पाक त्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. आणि दुसऱ्या balushahi आपल्याला परत तेलामध्ये टाकायचं आहे. आणि ह्या जेव्हा होईल ना balushahi तेव्हाच आपल्याला त्या पाकातल्या balushahi काढायच्या आहे. आता त्याच पद्धतीने मी दुसऱ्या पण टाकलेल्या आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता काय करायचं, पाकातल्या पहिल्या टाकलेल्या मी काढून टाकलेल्या आहे आणि ज्या दुसऱ्या झाल्या आहे ना तळलेल्या त्या परत आपल्याला त्या पाकामध्ये टाकलं एक आणि एकही यामध्ये पाक उरत नाही, पूर्ण पाक आपल्याला लागतो. आणि पूर्ण बालुशाहीवर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने नंतर काय करायचं, पाक आपल्याला त्या बालुशाहीवर टाकायचा आहे. आता इथे मी डेकोरेटसाठी सिल्वर लावलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं ड्रायफ्रूट, तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही त्यामध्ये लावू शकता. अतिशय खुसखुशीत आणि छान, कोणतीही तेलकट न होणारी आणि बालुशाहीला कोणतीही साखर न उमटलेली अशी आपली balushahi छान झालेली आहे. बाजारपेक्षाही भारी झालेली आहे.
बघा एका तासामध्ये इतकी मुरलेली आहे. जर तुम्ही परत अजून जास्त वेळ राहू द्याल तर अजून दुसऱ्या दिवशीसुद्धा खूप छान होते आणि खूप छान लागते ही balushahi. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चला मग या दिवाळीला काय करता, सगळ्यात पहिला पदार्थ जर करत असाल ना तुम्ही तर बालुशाहीच करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि